राज्यासह जळगाव जिल्ह्यात नगरपरिषदा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. सभांमध्ये मंत्री गुलाबराव पाटील भाषणामध्ये जोरदार फटकेबाजी करताना पाहायला मिळत आहे. एका सभेत त्यांनी केलेल्या भाषणाची जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. त्यांनी केलेलं वक्तव्य यावरून त्यांच्यावर विरोधक टीका देखील करत असून त्याला देखील मंत्री गुलाबराव पाटलांनी स्पष्टीकरण दिलं आहे. लक्ष्मी म्हणजे माय बहीण देखील असते. लक्ष्मी म्हणजे पैसे, फक्त पैसे असतात का? टीव्हीवाले दाखवतात. गुलाबराव पाटील लक्ष्मी बोलतात. मला दाखवल्याशिवाय टीव्हीवाल्यांना TRP देखील मिळत नाही, असे म्हणत लाडक्या बहिणींच्या मनात शिंदे साहेबांचं नाव असं कोरलं गेलं आहे की कोणाचा मायचा लाल मिटवू शकणार नाही, असे मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले. आता पार्ट्या सुरू झाल्या आहेत. खा त्यांचं मटण, पण दाबा आमचं बटन. 2 तारखेला खटाखट मतदान करा आणि समोरच्यांचा सत्यानाश करा, अशी जोरदार फटकेबाजी मंत्री गुलाबराव पाटलांनी भडगाव येथील सभेत केली आहे.
महाराष्ट्राचा लाडका भाऊ आदरणीय शिंदे साहेब, काल श्रीकांत शिंदे साहेब आले, त्यांनी सांगितलं की म्हणले, आत्या मला मत देजो, मी तुला बाचा येईल से म्हणे आठे मला मत देजो. आई शपथ सांगतो, सगळ्या महिलांनी सख्या भाच्याला प्रेम द्यावा अशा पद्धतीने टाळ्या वाजून त्यांचं स्वागत केलं. दुनिया काही म्हणेल, पण तुमचा भाऊ हा जो शब्द तुम्ही कोरून ठेवला आहे महिलांच्या मनामध्ये, हा कोई माईचा लाल हिसकू शकत नाही. किशोर आप्पा आहे, किशोर आप्पा सांगत होते की सगळे येऊन मला घेरताय. तू काही साधा कलाकार आहे हो, तू काही साधा कलाकार नाही. तू नुसतं घाबराई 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 घाबराई. हे सगळे लोक भाड्याने आलेले नाही, हे सगळे लोक शिवसेना आणि किशोरआप्पावर प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. शिंदे साहेबांच्या वेळेसही असंच झालं होतं. 31 खासदार त्यांचे आले, 17 खासदार आपले आले. त्यावेळेस अशी वल्गना झाली, गेलं सरकार, गेलं गेलं सरकार, आता सरकार येणार नाही. तेव्हा साहेबांनी सांगितलं, मी कॅबिनेटमध्ये होतो, लाडकी बहीण योजना आणा. हे लोक म्हणायचे, कशी काय चालणार ही योजना? लाडकी बहीण योजना आणली, 1500 रुपये बहिणींना सुरू झाले. मग फतवा निघाला की म्हणजे आज जुमला आहे, निवडणुकीचा जुमला आहे, पण अजूनही बहिणींना पैसे मिळत आहे.
मोफत शिक्षण मुलींना आणलं, एसटी मध्ये अर्ध तिकीट महिलांना दिलं, पोलीस पाटलांना पगार वाढवला, कोतवालांचा पगार वाढवला, आशा वर्करांचा पगार वाढवला, गटप्रवर्तकांचा पगार वाढवला, सेविकेंचा पगार वाढवला. एवढंच नाही तर ग्राम रोजगार माणसाला सुद्धा पगार वाढवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर एकनाथराव संभाजीराव शिंदे यांनी केलं. आणि आज ही निवडणूक तसं म्हटलं साहेब, ही छोटी नगरपालिका आहे, 20,000च्या आसपास मतदान असेल, 42,000च्या आसपास मतदान असेल, 20,000 मतदान होईल, 20-22 हजार. किशोर आप्पाबरोबर सगळे लटकले आहेत, त्यांच्याबरोबर विरोधक लटकले असतील, मग याच्याबरोबर मतदार लटकले, हिंदू भी लटकले, मुसलमान भी लटकले, सगळे लटकले. हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं, अरे किनारों की हिम्मत तो देखिए, समंदर को निगलना चाहते हैं. आणि मला खात्री आहे, कोणी येऊ द्या, इतरांसाठी 1760, आमच्यासाठी एकच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, दिघे साहेबांच्या आशीर्वादानं भडगाव नगरपालिका असू दे किंवा पाचोरा नगरपालिका असू दे, या ठिकाणी शिवसेनेचा भगवा झेंडा फडकणार आहे. वाढदिवसाच्या सभेला साहेब, मी यांच्या वाढदिवसाच्या सभेला होतो. या भाऊनी डायरेक्ट डिक्लेअर करून टाकलं, म्हणजे महाराष्ट्रात मध्ये युतीनी. आता मी मंत्री, माझी झाली गोची. पहिल्या वेळेस मी अडचणीत आलो, नाही तर मी भाषणात जवळपास अडचणीत येत नाही. कसून तरी मार्ग काढला, एरंडोली केली, पण यांनी पक्का निर्णय घेतला आणि त्याच्यावरून लय वादळ झालं. किशोरआप्पा तसा पहिला पोलीस आहे, पोलीस आहे. सगळे खाचखळगे माहिती आहे, डाकू कोण, चोर कोण, मालवाला कोण, बरोबर आहे ना रे, डीबी वाला कोण, एलसीबी वाला कोण. त्यामुळे तुला सांगायची गरज नाही बाबा. अंदर की बात है, सब पब्लिक तुम्हारे साथ है. जिथे गिरणेचं पाणी झुळझुळ वाहत आहे, ते गिरणेचं पाणी पाजण्याची आपण शपथ घेतली आहे, बंधारा बांधण्याची शपथ आपण घेतलेली आहे. एवढंच नव्हे, ओला दुष्काळ पडल्यानंतर सगळ्यात जास्त फिरणारा आमदार जळगाव जिल्ह्यामध्ये कोणी असेल तर तो किशोरआप्पा पाटील होता. हे सगळे विसरलेले नाही आहे. जास्त मदत या तालुक्याला जर कोणी मिळवून दिली असेल तर माननीय शिंदे साहेब, किशोरआप्पांनी मिळवून दिली. आपण काम करणारे लोक आहोत, किती बी येऊ द्या आणि तुम्ही किती बी करा हो हल्ला, मजबूत आहे किशोरआप्पाचा किल्ला, कोई हिला नहीं सकता ये किल्ले को. इथं भगवा फडकणार. आणि काय तो आजपासून नाहीये, धडगाव नगरपालिका आजच शिवसेनेच्या ताब्यात येते का? राजेंद्र पाटील बसले, तुम्ही नगराध्यक्ष होते, है की नाही? I love you तर बोला. किती नगराध्यक्षाचे नाव सांगू मी इथं? दुसरे कुठे आहे? ये उठरे येवले, तू बी होता ना रे वाणी बाबा? हा बी होता. आणखी तिसरं कुठे आहे? हे तिकडे बसले तिसरे. चौथे कुठे आहे? काय रे चौथा? हा, अरे हे का आजच झालंय का? चार खांदे आणि एक आगे हा बसला इकडे, बरोबर? पाच पांडव आहे भाई. चार खांदे आणि एक आग्या, तेरे हाथ में चिल्लर अप्पा. राम बोलो भाई राम ने बजा दिया काम. हाथ में है धनुष्य बाण, ज्यादा मत तान. हाथ में है धनुष्य बाण. हा मर्यादा पुरुषोत्तम रामाचा बाण आहे, हा कुंतीपुत्र अर्जुनाचा बाण आहे. या बाणानं राक्षसांचा वध केला आहे. जो विकास करणार नाही त्या विकास न करणाऱ्यांचा वध करण्यासाठी हे धनुष्यबाण बाळासाहेबांनी आपल्या हातात घेतलंय. त्यामुळे लाडक्या बहिणी हुशार आहे, खचाखच मत आपल्याला देतील. त्यांची हवा आहे. पहिले हे नवऱ्याकडे पैसे मागेत, आता नवरा यांच्याकडे पैसे मागतो. गाडी उलटी झाली आहे, रुबाब वाढलाय आणि त्या भावाचा अपमान त्या करतील? कधीच नाही. ते किशोरआप्पाला बघून मत करणार नाही, ते गुलाबराव पाटलाला बघून मत करणार नाही, ते लाडके भाऊ एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे बघून मत करणार आहे, 100% करणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, नो चिंता. फ्रेश राहायचं माणसाने, असं उदास नाही राहायचं, फ्रेश. येऊ द्या लक्ष्मी, किती बी पाडू त्या. काल वेगळी वेगळी अर्थ निघाले. लक्ष्मी बोललो मी, आता लक्ष्मी म्हणजे काय, नोटा होता काय? टीव्ही वाले दाखवता गुलाबराव पाटील लक्ष्मी बोल. लक्ष्मी माझी माय बहीण पण असती, तुम्हाला माहित नाही का माझ्या भावांनो? तुम्ही असं काहीतरी नका दाखवा माझं, आणि माझं दाखवल्याशिवाय तुमचा TRP पण वाढत नाही. मूळ काय दाखवायचं, कसं दाखवायचं याचाही विचार केला पाहिजे. आम्ही टपरीवाले लोक आहोत, आम्ही रोडवाले लोक आहोत. आमचा बाप सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नव्हता. आम्ही भगव्या झेंड्याकरता, शिवसेना पक्षाकरता, बाळासाहेबांच्या विचाराकरता उठाव करून मूळ व्याख्येकडे जाणारे लोक आहोत. वेड्यात वीर मिळाले, वेड्यात वीर पळाले सात, तसे आम्ही 40 होते, 40.
विचार केला नाही मंत्रिपदाचा, मंत्रिपदाला लात मारली, काय साडी काय डोंगर सगळं केलं. आणि 2.5 वर्ष आमचे एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री राहिले. रात्री ईर्षेवाडीचं वादळ येत आहे, वादळामध्ये कलेक्टर त्यांना सांगताय की तुम्ही वरती जाऊ नका, पण हा माणूस धुंदीतला माणूस, दिघे साहेबांचा शिष्य असलेला माणूस 2 वाजता डोंगरावर चढला आणि 2 वाजता डोंगरावर चढून आदिवासी माणसाला भेटायला गेला. असा लाडका मुख्यमंत्री माझ्या आयुष्यात मी पाहिला नाही. माझ्या कुलदैवतेला विनंती करतो, आज माझ्या कुलदैवतेला नमन करतो की या माणसाचं आयुष्य हे 100% वाढणार आयुष्य आहे, पण पुढच्या काळामध्ये मी जादूगार नाही, संत नाही, महंत नाही, शब्दाला टिकणारा माणूस आहे. लाडकी बहीण आली नसती तर आज काय झालं असतं? त्यामुळे मी आपल्याला जास्त बोलणार नाही, कारण की साहेब म्हणतील तुला 5 मिनिटं सांगितलं बेटा, तू जास्त बोलतोय. पण मी जास्त न बोलता तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आता पार्ट्या सुरू झाल्या आहेत, खा त्यांचं मटण पण दाबा आमचं बटन. तुम्ही 2 तारखेला खटाखट धनुष्यबाणाला मतदान करा, समोरच्यांचा सत्यानाश करा.